ग्रामपंचायती तेवढं बघा का पोरला कुठं जिल्हा मध्यवर्तीवरती घेताय का बघा. रक्त वेगळं होतं महाराज. हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. महाराजांनी त्या कवीचा सत्कार कैक सोने देऊन केला. जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे ज्यांनी कलाकारांचा सन्मान केला, नाव छत्रपती शिवाजी महाराज. खर तर याच राजाच्या पोटी पुरंदरावरती.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आलोय मामाकडे. मामाकडे पालखी सोहळा. काकडा आरती झाल्यानंतर जो आपलं हे असतो, कोजागिरीनंतर काकडा असतो, तर काकडा झाल्यानंतर बारशीच्या दिवशी मामाकडे पालखी असते. तर पालखी सोहळ्याला आपण आलेलो आहोत. पालखी खूप जोरात धूमधडाक्यात असते. तर यावर्षी जरा पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे पालखी रस्त्यावरूनच फिरणार आहे. पण आपण बघूया आता रांगोळ्या काढल्यात मम्मीनी.
A few moments later.
इकडे पालखी निघले आत्ताच. आत्ताच पालखी गेलेली आहे तिकडे आणि आम्ही आलोय मंदिरात पाया पडायसाठी. जाऊया मंदिरात, दाखवतो तुम्हाला मंदिर बिंदिर कसं आहे ते. मंदिर आहे, चाललो आता मंदिरात. हा मंदिर आहे पूर्ण, इथं काकडा आरती व्हायची. सुंदर अशी रांगोळी काढली मंदिरात. मंदिरातली मूर्ती आणि तिथली. आम्ही आता दुसऱ्या मंदिरात आलोय, जुन्या मंदिरात पाया पडायला. आहे जुना मंदिर. मामाचे आले. ए, इथं. मामा इकडे फटाकडे लावतात.
हा बाई. आता व्हायरल आहे गाव, फेमस तुमचा. कॉपीराईट लागेल. नाही लागणार. अरे इकडे वरती बघा ना, पाय पडा ना.
बोल जरा. हॅलो गाईज, सबस्क्राईब कर.
माझा घेतलाय ना इकडे मी बघतानी काय माणूस आहेस.
काय नाही, चला. अरे बंद आला फोन आपोआप.
जा पाय पड, जा पटकन, नंतर परत इकडची जातील या साईडला जा. आणि इकडे बघ नंतर. ब्लॅक मारायला लागला, ब्लॅक मारायला लागला.
दुसरा फोन दे ना मला, फोन आला तरी.
चार्जिंग नाही.
असं पण काय?
आता आले पालखी मामाच्या इथे आणि सगळेजण पाया पडतायत. सगळे लोक सगळेजण एकाच ठिकाणी जमलेत, कारण पावसाचं वातावरण असल्या कारणाने सर्वजण एकाच ठिकाणी पाया पडायला येतात.
विठाबाई माझे पंढरी ते आई. विठाबाई माझे पंढरी ते आई. विठाबाई माझे पंढरी ते आई. पंढरी ते आई माझे पंढरी ते आई. विमानी चंद्रभागा तुझ चरणी ते गंगा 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 चरणी ते गंगा तुझे चरणी ते गंगा रंगणी नाचावे माझे रंगणी नाचावे. रंगणी नाचावे माझे रंगणी नाचावे विमानी चंद्रभागा तुझ चरणी विमानी चंद्रभागा तुझ चरणी ते गंगा.
2,000 years later.
सोहळ्याच्या अगोदरची एक अनादिकालीन आणि प्राचीन परंपरा आपल्या गावातली आहे ती पालखी सोहळ्याची. गावातल्या वडीलधाऱ्या मंडळींनाही आठवत नसेल, आमचं तर सोडा, पण गावातल्या वृद्धांनाही आठवत नसेल हा पालखी सोहळा नेमका कधी सुरू झाला. म्हणून मी शब्द वापरला अनादिकालीन. भगवान नागेश्वराचं हे अधिष्ठान आणि फार प्राचीन काळापासून हे साधारणपणे 2-4 वेळा तरी जीर्णोद्धार झाले असावे. मंदिराच्या समोर पडलेले जुने अवशेष, बदललेल्या मूर्ती, बदललेली पिंड, हे सगळे अवशेष गेली 50-60 वर्ष आपण पाहत आलो. याच्यावरून असा अंदाज करायचा की साधारण 3-4 वेळा तरी जीर्णोद्धार झाला असेल. आणि अशा प्राचीन परंपरेनुसार हा पालखी सोहळा आपल्या गावामध्ये सुरू आहे. आणि योगायोगानं 38 वर्षापूर्वी या पालखी सोहळ्याला नेमकी जोड मिळाली ती संप्रदायाची, अध्यात्माची आणि काकड आरतीची जोड मिळाली. आणि हा साखर योग संयुक्तिक कार्यक्रम नेमका आज या क्षणापर्यंत संपन्न होत आहे. आज पूर्वसंध्येचा दिवस आहे आणि या पूर्वसंध्येच्या संपूर्ण काजळी
मी
विवेक दीप उजळी
विवेक दीप उजळी,
योगिया पाहे दिवाळी निरंतर,
योगिया पाहे दिवाळी निरंतर,
जैशी दीपकडिका धाकुटी,
जैसी दीपकळा धाकुटी,
बहु तेजाते प्रगटी,
ते बहु तेजाते प्रगटी,
ऐसी सद्बुद्धी थेकुटी म्हणून,
ऐसी सद्बुद्धी थेकुटी म्हणून.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पहिल्यांदा दीप प्रज्वलित केले जातील. दीपोत्सवाचे सर्व अतिथी, सर्व मान्यवर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी पहिला दीप प्रज्वलित करण्यासाठी उपस्थित राहा.
पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, नागेश्वर भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए मेणबत्तीचा बॉक्स आण, याला देऊन टाक.
प्रकाश
ती माझ्या कृष्ण सभागिया, काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया.
चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहावया. चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहावया.
काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया, काकड
आरती माझ्या
कृष्ण सभागिया.
होतले तेज प्रभा झाले एक. होतले तेज प्रभा झाले एक. नित्य नवानंद उमा एकाशी मुख. नित्य नवानंद उमा एकाशी मुख. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया.
शर्टाला
आरती माझ्या कृष्ण सभागिया. आरती
काय चाललंय रे तुमचा?
प्रकाशले नयनी. आरती करिता तेज प्रकाशले नयनी. तेने ते जमीन लायका एकी जनार्दनी. तेने ते जमीन लायका एकी जनार्दनी. काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया. काकड आरती.
याची पूजक आहे आणि तेजशक्ती ही आपल्या जीवनाची प्रधान शक्ती आहे. जे तेज तत्व आहे त्या तेज तत्वाची अनुभूती घेण्यासाठीच हा दीपोत्सव कार्यक्रम आहे. आपल्या हातामध्ये असणारा दिवा क्षणभर आपल्या डोळ्यासमोर धरा, बघा एकाग्र दृष्टीनं त्या दिव्याकडे पाहिल्यानंतर असा अनुभव येतो की जणू काही हीच अशाच प्रकारची जीवनज्योत आमच्या शरीरामध्ये अखंड ठेवत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आपल्या हातामध्ये असणारा दिवा थोडा वरती करा. आता मात्र हजारो दिव्यांचा प्रकाश, हजारो दिव्यांची शोभा या ठिकाणी पाहायला मिळते. सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. वीर संभाजी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. हर हर महादेव. हर हर महादेव. माता की जय. धन्यवाद. संयोजकांनी लाईट चालू करा.
A few moments later.
Sudarshan Shinde आलेले आहे आत्ताच. हाय गाईज, जे व्याख्यान करतात ते.
भाई, मला ब्लॉग मध्ये
स्माइल दे हो, स्माइल.
तुमच्या ग्रामपंचायती तेवढं बघा का पोरला कुठं जिल्हा मध्यवर्तीवरती घेताय का बघा. रक्त वेगळं होतं महाराज. हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. महाराजांनी त्या कवीचा सत्कार कैक सोने देऊन केला. जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे ज्यांनी कलाकारांचा सन्मान केला. नाव छत्रपती शिवाजी महाराज. खर तर याच राजाच्या पोटी पुरंदरावरती
मराठी उभा करा आणि ठरलं. हा बहादूरगड, 60,000 मराठे समोरच्या दरवाजाकडं आणि 40,000 मराठे बहादूरगडाचा मागचा दरवाजा कुरकुंभ गावाकडे उभा राहिले. त्यांच्या सोबत खंबीर मामा. सकाळी 8 वाजले, पुण्याकडं 60,000 मराठे घोड्यावरती बसले आणि मराठे पळत पळत आले. हर हर महादेव. बहादूरगडाच्या जवळ आले. तसा बहादूरखानाचा सैनिक पळत गेला. हुजूर हुजूर, मराठे आ गए. क्या दिवसा? हे बेनी दिवसा कधी येत नाहीत, रात्रीच येऊन कार्यक्रम करून जाते. दिवसा आले. किल्ल्यावरती 2 लाखाची फौज आहे, हे कमीत कमी 3 लाख असतील. त्या बहादूर खानानं काय केलं? किल्ल्यावरचे वॉचमॅन गेटमॅन सगळे गोळा केले. त्याची 2 लाखाची फौज तयार झाली. 60,000 मराठे पुण्याकडे पळत आले. तलवारी काढला. आता युद्ध होणार, आता मारामारी होणार. कोणीतरी म्हणाल, छत्रपती शिवाजी महाराज की युद्ध होणार.
जय.
तोपर्यंत मराठ्यांनी रिवर्स गिअर टाकला, भागो. मराठे पुण्याकडे पळत सुटले. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे गायब. म्हणलं भेली वाटत.
अरे, 60च हजार आहे ती. मला वाटलं कमीत कमी 2 लाख असतील. हा बहादूर खान जितम जितम करत पुण्याखंड बहादूरगडाच्या जवळ आला. जसा बहादूर खान जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला, तसे मराठे परत मागणं पळत आले.
मावले.
मराठ्यांनी तलवाऱ्या बाहेर काढला. आता युद्ध होणार, आता मारामारी होणार. कोणीतरी म्हणाल, छत्रपती संभाजी महाराज की आता युद्ध होणार.
जय.
तोपर्यंत मराठ्यांनी परत रिव्हर्स गेअर टाकला, भागो. मराठे पुण्याकडे पळत सुटले. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. म्हणला, लपाछपीचा डाव चालू आहे. म्हणला, हितवर येतात, महागारी पळून जातात, मराठे काय? म्हणला, आता यायची नाहीत. म्हणला बहादूर खान परत पुण्याकडं जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला. जसा बहादूर खान जितम जितम करत बहादूरगडाच्या जवळ आला, तसे मराठे परत मागणं पळत आले. मराठ्यांनी तलवार बाहेर काढला. आता युद्ध होणार, आता तुंब युद्ध होणार. कुणीतरी म्हणाल, हर हर
महादेव.
एकच गर्जना झाली, तलवार काढला, वार होणार. तोपर्यंत मराठ्यांनी परत रिव्हर्स गेअर टाकला, भागो. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. तसा बहादूर खानाचा एक सरदार म्हणाला, हुजूर, लई ताणलेत, आता यायची नाही, तू चूप भेट म्हणला. बिनी जातील तिथं वर ताणायची म्हणला. मराठे पळत पळत पुण्यात आले. हा बहादूर खान त्यांच्या पाठीमाग आला. काही मराठे कात्रजच्या घाटात गेले, काही मराठे स्वारगेटकडे शिरले आणि काही मराठे मावळकडे शिरले. या बहादूर खानाला मराठे दिसायचे बंद झाले. आणि त्याला काय माहितीये, वारा, वादळ आणि मराठे उभ्या जगात कुणाच्या बापाला आजपर्यंत सापडले. इथं महाराजांचा गनिमी कावा चालू झाला. जसा बहादूर खान पळत पळत मराठ्यांच्या पाठीमागं पुण्यात गेला, किल्ल्यापासून 100 किलोमीटर अंतर पार केलं, तसा बहादूरगडाचा मागचा दरवाजा कुरकुंभ गावामध्ये 40,000 मराठे घेऊन स्वतः हंबीर मामा उभा होते. हंबीर मामाला बातमी कळाली, ह्यो गेलाय माग मराठ्यांच्या. हंबीर मामा लगोलगच किल्ल्यावरती आले. किल्ल्यावरती कोण? वॉचमॅन, गेटमॅन थापड्या देऊन सुजवली, सगळं सोनं घेतलं. हंबीर मामा गायब. आणि आला पुण्याखंड जितम जितम करत. हा जसा पुण्याखंड जितम जितम करत आला, जसा किल्ल्याच्या जवळ आला, या बेण्याला फक्त धूरच दिसायला लागला. त्याचा एक सरदार आला, चांगला सुजवला होता त्याला मराठ्यांनी. अरे, क्या हो गया? हुजूर, बहुत मारते म्हणला. अरे, कौन? वो कमबख्त मराठे हुजूर.
मराठे.
मेरे पास आ म्हणला. कौन आ गए थे? हुजूर, वो मराठे आ गए थे. क्या? तो हम किसके पीछे गए थे?
मराठों के हुजूर आया कौन था? मराठे हुजूर म्हणजे बेनीने असं फसवले म्हणले, 60,000 मराठे आम्हाला पुढनं पळवत घेऊन गेले आणि 40,000 मराठे मागणं आले, किल्ल्यावरचं सगळं सोनं लुटून गेले. जगाच्या पाठीवरची पहिली लढाई अशी झाली ज्या लढाईत रक्त सांडलं गेलं नाही, तरी ती महाराजांनी जिंकून दाखवली. याला छत्रपती संभाजी महाराजांचा गनिमी कावा म्हणतात. महाराज तिथंच नाही थांबले. उभ्या आयुष्यात इथपर्यंत महाराजांच्या आयुष्यावरती एकही आरोप नाही, एकही नाही. पण जसं सगळी सूत्र शंभूराजांच्या हातात आली तशी शंभूराजांवरती 3 आरोप केले. त्यातला पहिला आरोप ते म्हणजे शंभूराजे स्त्री लंपट होते. अरे मुसलमानाच्या सुनेला आईच्या मानानं माघारी पाठवणाऱ्या शिवाजी राजाचा लोक आहे तो. राजाच्या पाटलानं स्वराज्यामध्ये एका स्त्रीची आबरू लुटली म्हणून त्या राजाच्या पाटलाचा हातपाय काढून चौकात उभा.